बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुस्लिम बांधवांकडून दिवाळीनिमित्त सिन्नरकरांना लाखोच्या भेटवस्तू व प्रत्येक
आज पीरसाई बाबा दूध संकलन केंद्र कोळगाव माळ या दूध संकलन डेअरीमार्फत जे काही बक्षीस योजना ठेवण्यात आलेली आहे, त्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले सर्व सन्माननीय अंबादास पाटील कदम असतील, माजी सरपंच बंडूभाऊ कुमावत, तसेच सरजू आप्पा चंद्रे, गुलाबभाई पटेल, कचरू पाटील दुंधारे, धामणे साहेब, माणिक आप्पा, बाळूसाहेब कदम आणि वाल्मिक भाऊ दुंधारे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेलं आहे. त्यांचं मी सर्वांच्या सर्वांच्या वतीनं सरचे स्वागत करतो. वाल्मिक भाऊ शाकीर भाईचा सत्कार करीत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
येथील मुस्लिम समाजाचे वीरसाई दूध संकलन केंद्राचे संस्थापक अध्यक्ष शाकीरभाई शेख यांनी गेल्या 7 वर्षापासून दूध संकलन सुरू केले असून त्या संकलनाची मोठ्या दिमाखात गोड सुरू आहे. मागील वर्षी जवळपास 3 लाखांपर्यंत बक्षिसाची वाटप केली असून ती परंपरा कायम राखत शाकीर सभासदांना पैठणीचे वाटप. सामाजिक ऐक्य व बांधिलकी कायम ठेवत कोळगाव यांनी पहिल्या दोन सभासदांसाठी लकी ड्रॉ काढला असून त्याच्यात होंडा कंपनीची मोटारसायकल पहिले बक्षीस संदीप रामभाऊ कदम यांना लागली, तर दुसरी बक्षीस सुरेश मच्छिंद्र गायकवाड इलेक्ट्रिक मोटरसायकल ही लागली आहे. मानकरी ठरलेले प्रमोद धामणे यांना फ्रीज, संदीप गुलाब शेख यांना गिरण, नंदिनी मोबाईल किरण सोमनाथ भोकर रबरी मॅट, गणेश गणपत बावळे कूलर आणि लक्ष्मण मोकळ मिक्सर, बालम मिया पटेल क्रॉफ्ट, जावेद भैया पटेल इलेक्ट्रिक शेगडी, गणेश शिंदे खुर्ची आणि 12वं बक्षीस लकी ड्रॉ पद्धतीने काढून निर्माण लागण्याचा या कार्यक्रमाला माजी सरपंच अंबादास कदम, वाल्मिक दुंधारे, बंडू कुमावत, उत्तम भोकर, सर्जेराव चंद्रे, बाळासाहेब कदम, गुलाब पटेल, रेखा पटेल, धामणे साहेब, माणिक चंद्रे, बबलू शेख गणेश चंद्र हे उपस्थित होते.
दिनानिमित्त रेग्युलर रेग्युलर जो काही उपक्रम चालू आहे हा सोडून जो कोणी इथून पुढं 4 वर्षे रेग्युलर दूध टाकीन चांगल्या प्रतीचं, त्याच्यासाठी एक फोर व्हीलर गाडी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्वांनी.
प्रस्ताविक मागील सरपंच मोकळ यांनी केले, तर आभार संस्थेचे चेअरमन शाकीर भाई यांनी मानले आहे. यापुढे सलग 5 वर्ष एक नंबर क्वालिटीचे जास्त दूध घालणाऱ्या सभासदांना लकी ड्रॉमध्ये सहभागी करून घेऊन संस्थेच्या 11व्या वर्धापन दिनी चार चाकी गाडी बक्षीस देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे व तशी जाहीर केले आहे.